आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय कढी वडा. तर चला, अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतले. चार शिट्ट्यांमध्ये छान शिजले. थोडेसे कोमट असतानाच साल काढले की पटकन निघते. कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता सर्वच आपण वाटून घेऊयात. कढीसाठी आपण पाव किलो दही, दोन चमचे चणापीठ मिक्सरला फिरवून घेऊ. हे पहा, हे वाटण कढी आणि बटाटावड्यासाठी बटाट्यासाठी दोन्हींसाठी होणार आहे. भरपूर लसूण घालायचं आहे, कढीपत्ताची पानं देखील घालायची, कोथिंबीर देखील घालायची आहे. तर इकडे कढई गरम झाली, तेल गरम झालं, मोहरी, जिरी, हिंग घालून घ्यायचं. मंद आचेवरती परतून घ्यायचं. जे वाटण आपण बनवून घेतलं त्याच्यातला एक चमचाभर वाटण आपण कढीसाठी घालतोय. आपण बनवतोय कढी, स्टीलच्या कढईमध्येच बनवायची. एक छोटा चमचा हळद घातली. मंद आचेवरती हे वाटण चांगलं परतून घेतलं आणि आता मी गॅस बंद करून त्याच्यामध्ये मिक्सरचंच एक झाकणभर पाणी घातलं पहिल्यांदा आणि नंतर आपण जे पाव किलो दही आणि दोन चमचे चणा पीठ मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते मिश्रण घालून घेतलं. ॲडजस्ट करायचं पाणी आपल्याला किती घट्ट पातळ कढी हवी आहे तसं. हे पहा, छान असं मिक्स करून घेतलं आहे. आपला गॅस बंद होता, आता मी गॅस चालू केलेला आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही कढी उकळू द्यायची आहे. काय होतं, मोस्टली बरेच जण कढी फक्त फेसाळली उकळायच्या आतच ती बंद करतात, पण आपण तिला उकळून घेणार आहोत. चला, कढी उकळते मंद आचेवर बाजूला एक कढई गरम करायला ठेवली. तेल तापलं, त्याच्यामध्ये देखील मोहरी, जिरं, हिंग, ओवा देखील घालायचा आहे हातावरती चोळून. आपण बनवतोय वड्यासाठी बटाट्याची ही भाजी. तर मंद आचेवरती इकडे फोडणी तयार होती. मी त्याच्यामध्ये एक चमचाभर बडीशेप देखील घातली आणि जे वाटण आपण बनवून घेतलं ते आता उरलेलं सर्वच वाटण आपण या बटाट्याच्या भाजीसाठी घालणार आहोत. अतिशय टेस्टी होते बटाट्याची भाजी, म्हणजेच हा बटाटा vada खूप टेस्टी लागतो. हळद देखील घातलेली आहे आणि मिक्स करायच्या अगोदरच मी जरा कढईला जी कढी आहे बाजूला तिला जरा मिक्स करून घेतलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण बटाटे कुस्करून घालूयात. हाताने देखील कुस्करून घालू शकता, नाहीतर मग मॅश करून झटपट होतात. तर मी मॅश करूनच घेतले, कारण हाताने कुस्करून फोडीत राहतात तशाच. तर चांगला मॅश झाला म्हणजे आपल्याला बटाटा vada छान करता येतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मंद आचेवरती ही भाजी चांगली मिक्स करायची. जे वाटण आपण घातलेलं आहे ते चांगलं त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, म्हणजे आपली ही बटाट्याची भाजी छान चवीला लागते आणि अर्थातच बटाटा vada छान लागतो. तर आता लोखंडाच्या कढईमध्ये भाजी केली होती ती स्टीलच्या ताडा ताटामध्ये काढून घेतली. आता बाजूला तुम्ही बघू शकताय कढीला जरा मिक्स करून घेऊयात. कढीकडे सारखं लक्ष ठेवायचं आहे, कढीला सारखं हलवत राहायचं आहे. तर चला आता बटाटा वडा करण्यासाठी आपण पीठ भिजवून घेऊयात. तर चना पीठ घेतलं आहे पाव किलो, त्याच्यामध्ये हळद आणि जिरेपूड वापरली, मीठ घातलं आहे चवीनुसार आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेतलं ना त्याच्यामध्येच पाणी मी घेतलं आहे याच्यामध्ये ओतायला, जेणेकरून तिखट पाणी त्याचा वापर येथे होईल आणि छान असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, कारण जो बटाट्याचा रोल आहे, बटाटा आपण vada तळणार आहोत तो त्याच्यामध्ये डीप झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय बाजूला जी आपली कढी आहे ती पूर्ण फेसाळली आहे, म्हणजे आता उकळायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला कढी बंद केली जाते, पण आपण मिक्स करत राहणार आहोत. हे पहा, कढीला चांगलं उकळून दिलं, भरपूर उकळून दिलं पाच मिनिट आणि त्याच्यानंतर गॅस बंद केला. मी अजून मीठ घातलेलं नव्हतं त्याच्यामुळे कढी फुटलेली नाही. गॅस बंद केला, भरपूर उकळली, गॅस बंद केला आणि मग चवीनुसार मीठ घातले आणि मिक्स करून घ्यायची. मस्त आपली कढी तयार झालेली आहे, अजिबात फाटलेली नाही, भरपूर उकळली तरी. चला कढी तयार झालेली आहे. इकडे बटाट्याची भाजी मी पंख्याखाली ठेवली होती आणि मस्त आता त्याचे वडे करून घेऊयात. या पद्धतीने गोल करून देखील तुम्ही vada करू शकता, पण त्याने काय होतं, vada पटकन शिजला जात नाही. थोडासा चपटा करायचा असा तळहातावरती आणि सगळेच भाजीचे वडे मी तयार करून घेतले ताटामध्ये. आता जे चणापिठाचं मिश्रण आपण वड्यासाठी बनवलं होतं ना, त्याच्यामध्ये एक चिमूटभर छोटेसे मी सोडा टाकलेला आहे खायचा, त्याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आपलं तेल आतापर्यंत तापलेलं आहे, तर चला पटापट vada घ्यायचा आणि तेलामध्ये सोडून द्यायचा. तेल चांगलं गरम आहे, vada सोडताना गॅस बारीक केलेला आहे. एकच vada मी पहिल्यांदा सोडून पाहिला, छान vada तयार होतोय. तर चला आता मी सगळे वडे पटापट तयार करून घेणार आहेत. गरमागरमच वडे तयार करायचे, मस्त गरमागरम vada, कढी vada खायला छान लागतो आणि कढी वडा पाव तर येथे ज्याला कढी आवडत नसेल ते vadapav देखील खाऊ शकतो. तर हे पहा इथे आता हे जे चार वडे मी केलेत तर ते चिकटलेले आहेत थोडेसे, तर टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात त्यांना काढायचा प्रयत्न करायचा नाही, त्यांना तसेच तळू द्यायचे. तळले की ते वडे आपोआप बाजूला होतात. हे पहा या पद्धतीने मस्त vada तयार झालेला आहे. चिकटला चिकटला होता vada थोडासा, तो देखील बाजूला निघालेला आहे. त्याच्यामुळे जसा vada तळला जातो तसा तो आपोआप तेलापासून बाजूला होतो. तर मस्त असे वडे तयार झालेले आहेत, बघू शकताय, दिसायलाही खूप छान आणि चवीलाही अतिशय छान झालेले आहेत.
चवीला अतिशय छान, कारण आपण भरपूर लसूण, कोथिंबीर, आलं आणि हिरव्या मिरच्या, त्याच्याबरोबर कढीपत्ता, कोथिंबीर वाटून घेतलं होतं. त्या वाटणाची कमाल आहे. vada अतिशय चवीला भन्नाट टेस्टी झालेला आहे. चला, vada तयार झालेला आहे. कढीवड्याचं ताट तयार करूयात. कढी वडा पाव, vadapav देखील खाऊ शकता, नाहीतर कढी वडा पाव. मस्त गरमागरम कढी, गरमागरम vada पावासोबत नाश्त्यासाठी, जेवणासाठी मस्त कढीवडा आणि vadapav तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.